हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. झालं का भावा बहिणींचं जेवण खावण? काय चाललंय भावा बहिणींचं आपलं? तर भावा बहिणींनो, आपण आता स्वयंपाक करत होते भावा बहिणींनो मी. तर तीन भाकरी एक दामटा, तीन भाकरी एक दामटा टाकला. पण आता भाजी करायच्या टायमाला भावा बहिणीनं आपला गॅसच संपला. आता गॅस संपला म्हणल्या मोठा खेळच झाला. आता काय करावं मग? आता ती कशी तरी ती बारकी छोटी भाकरी शेवटने करते, त्याला दामटा म्हणते मी. मग ती दामटा तेवढा शेकला कसा तरी आणि ठेवले आता त्या भाकरी. आता काय करायचं, कशा बरं खायचं? आता आवीला उठावते, औषध गोळ्या खायच्या त्या. अरे उठ उठ, चटणी बरं खा भाकरी थोडी आणि ही कर, गोळ्या खा, औषधं खा. तर त्यो तर काय आज उठानाच भावा बहिणीनं. आता मोठा अवघडच झालं. आता आपल्याला गॅस भरून आणल्याशिवाय तर काहीच नाही. आणि आता चौकूनच झाला आता खेळखंडोबा. आपला गॅस बी संपला, आवे बी आजारी पडलाय, अजून बरं त्याला वाटाना. आता कुठलं 2-3 वेळा दवाखान्यात नेला, ही झालं. आता भावा बहिणींना सांगितलं होतं ते आडोळशाची बाटली भेटते मेडिकलमध्ये म्हणून, तर ती बाटली पण आणली भावा बहिणींनं आणि ती बाटली पण प्यायला लागलाय ही, तरी पण राहणार त्याचा खोकला. त्याच्या खोकल्यामुळं मला बी लय ताप व्हायला लागलाय, काय सुसाना बाया. ते ठो ठो करायला लागलं की माझं बी डोकं ही दुखतंय त्याच्या त्या ह्याने. आता ते तर कसा सोसत असेल ते त्याचे त्यालाच माहिती बाबा. तर आता मला कसं वाटायला लागलंय, मी तर इतकं प्रयत्न केलं तरी काय त्याचा खोकला बी जायना आणि त्याला बरं बी वाटाना. तर मला असं वाटायला लागलं की योगिताकडं लावून देऊ का काय करू ह्याला, तीच कळा नाही मला आता. तिकडं गेल्यावर तरी त्याला बरं वाटेल, खोकला राहील, हे होईल. तर भावा बहिणींनो, आता मी कशाचा स्वार्थीपणा करते या? मी काय स्वार्थ केलं? मी काय योगिताला लुबाडलं तेव्हा मी स्वार्थपणा केला? अहो का पहिले मी आजारी पडत होती, ही होत होती की मला नाही पेरल्यावर मग मी तिला फोन लावायची, रडायची की ती तीच तेवढी ही करायची, माया करायची माझी, बघायची, म्हणून तिचा बी आधार करायची. तर भावा बहिणींनो, आता योगितासुद्धा मला म्हणती की मला सांगायचं नाही, मला बोलायचं, मला काय दवाखान्याचं सांगायचं नाही, मला कायच आजारी पडल्याला सांगायचं नाही, ही नाही. तर भावा बहिणींनो, मी आता तिला सांगत सुद्धा नाही.
पहिली बघायची की मी कुठं नाही म्हणते या, की पहिली बघत होती, ही करत होती. पण आता सध्या ती आपण तिला सांगत बी नाही आणि तिला त्रास बी देत नाही. आणि तिच्या पैशा पाण्या मी काय स्वार्थपणा केला? हं? मी तर तिचं पैसे पण घेत नाही, काहीच नाही. आणि मी कशाचा स्वार्थीपणा केला? अशी म्हणते ती काय काय भाऊ बहीण की तुझी आई बी स्वार्थी आहे, तुझं भाऊ बी स्वार्थी आहेत. तर भावा बहिणीनं भावांना पडती गरज, भाव घेत्यात तिच्याकडून उष्णं पासणं आणि तिचं परत बी करत्यात. पण भावा बहिणीनं तिनं मला मस्त पाहिला दवाखाना ही केला, ही केलं. पण आता मी तिला मागत बी नाही आणि तिला काय बोलत बी नाही. आणि तिला माझ्या संगती ही नेली तरी मग माझं काम धंदा करून ठेवलेलं पैसे मी घेऊन जाते की ती तिला चल म्हणते फक्त संग माझ्या ही. भावा बहिणीनं आता मी तिचं घेत पण नाही आणि काहीच नाही. येऊन जाऊन काय की काय कपडा चोपडा घेतला तर त्यांच्या पद्धतीनं त्या घेत्यात, त्या हे करत्यात, मला देत्यात. मी पैशाला आणि ह्याला त्यांना त्रासच देत नाही भावा बहिणींनो. आणि मी मागत बी नाही. आणि मी आजारी असली तरच त्यांना वाईट हे वाटलं तर माझ्याकडे येणार, मला दवाखान्यात नेणार. मग ती पहिली नेत होती बघा भावा बहिणींनो पहिली. पण आता मी तिला इतका त्रास बी देत नाही आणि तिला काय मागत बी नाही. तिच्या मनाने दिलं तर घ्यायचं आणि नाही दिलं तर आपलं गप बसायचं. पण सहसा आपण नाहीच तिला मागतच नाही. आणि पहिलं सुद्धा तिला नाही बघू वाटलं ही झालं की मग ती द्यायची मला दवाखान्यात ही न्यायची भावा बहिणींनो. पण आता सध्या तर आपण तिला त्रास कसलाच देत नाही. आपण असं म्हणतो की आपल्या नशिबाचा भोग आपण भोगायचं, कशाला त्रास द्यायचा आहे. त्या बी सासरवसणे आहेत, त्यांना बी परपंच आहे, त्यांना बी मुलं बाळ आहे ती, त्यांना बी परपंच त्यांचा हाकायचा असतो. आपण कशाला मी म्हणते सांगायचं ही, कशाला त्यांना त्रास द्यायचा. भावा बहिणीनं आता मी त्रास देत नाही कसलीच की मला द्या किंवा मला पाहिजे किंवा ही त्यांच्या मनाला त्यांना वाईट वाटलं तर ते देत्यात, ही करत्यात. आपण लय प्रश्न करत नाही की आपण लय मागत बी नाही की द्या म्हणत नाही. येऊन जाऊन काय पडते त्या आवीला आणि राजूला लय गरज पडते बघा पैशाची. का तर त्यांना हप्ता भरायचा असत्यात, ही करायचं असतं. आणि त्यांना काय किती बी असलं तरी त्यांना पुरत नाहीत. त्यांना वाईस तरी बहिणींना मागितल्याशिवाय किंवा बहिणींचा आधार घेतल्याशिवाय त्यांना जमतच नाही. त्यांना स्वतःला तर कधीच काय जमलेलं नाही. त्यांना बहिणींचा आधार लागतो बघा. असले आहे ती ही पोरं. हां, आणि मग त्यांच्याबरोबर मला कशाला मध्ये वाढायचं आहे. मी तर उलटं सांगते पोरींना की अगं ह्यांना सारखीच गरज पडते, सारखंच हे करते, ह्यांच्या मनाने व्हावू द्या, ह्यांना मनाने करू द्या, ह्यांना तुम्ही कसल्या बी ह्याच्यात उभा राहता हे करता म्हणून ही स्वतःच्या ह्या हिमतीव चालत नाही ती, की स्वतःच्या हिमतीव बघत नाही ती किंवा स्वतःचं डोकं चालवत नाही ती. आणि म्हणलं तुम्ही असं प्रत्येक हप्त्याला ह्याला तुम्ही उभा राहिल्या, मग त्यांना कसं वाटतंय की असू द्या, आहेत की आपलं भाऊ, असू द्या, आहेत की आपल्या बहिणी, आपण मागल तवा देतात की आपल्या बहिणी, नाही तर एवढ्या ही करत आपल्याला की त्रास पडू देत किंवा कुठलं काय ही होऊ देत नाही त्या. हक्कास उभा राहत्यात बहिणी आपल्या, मागल तेव्हा पैसे देत्यात, काय बी करत्यात त्या, त्यांच्या जीवाचं रान करत्यात, पण ह्यांच्या वेळेला पैसे देते त्या. पण ती पण ठेवत नाही ती की पैसे, ती पोरं पण देऊन टाकते ती पैसे त्यांचं उसणं पासणं घेतलेलं ही. हे असं आहे भावा बहिणीनं. आणि कुठलं कोण स्वार्थी आहे आणि कोण आहे. आता त्यांना बी परपंच आहे, ह्यांना बी परपंच आहे. मग एकामेकाचं उसणं पासणं केलेलं देत्यातच की, देत्यात घेत्यात हे करत्यात. ते डाग घाण ठेवायचं, त्याच्या उलटा बांधे करायच्या. डाग तरी काय सुखाने त्याला याच भरून भरून जाम होतंय माणूस. हां, आणि मग मी उलटं म्हणते की कशाला ते तसलं कुटाणा तसला कुटाणा करत जाऊ नका, ही करत जाऊ नका. सोडवायचं सोडवायचं आणि त्याच्यावर गोल्डन लोन करायचं आणि ते आणायचं आणि परत ठेवायचं, हीच कामं, दुसरी कामच नाही ती काय. मला तर आता काय करावं काय नाही, काय डोकं चालाना भावा बहिणींनो माझं. माझा संपला गॅस, अजून जेवण नाही काय नाही, कालवण नाही तर जेवण नाही. आता कालवण कशावर करू, सरपान सुद्धा नाही. चुली बी करायची मला माहिती आहे, पण भावा बहिणीनं मी निघाले होती सरपणाला, पण आज आमुष्या आहे म्हणून आपल्याला माहीत नव्हतं. पण बाया म्हणल्या कुठं निघाले, तर म्हणलं चालले सरपणाला, आणि ती माझा गॅस संपला हे झाला म्हणलं, आणि ती काटक्या कुटक्या कुठं गावत्याल ती इचून. तर मला म्हणल्या आज आमुष्या आहे ना, आज कशाला जाते, वर्षाची आमुष्या आहे वाटतं. तर म्हणलं बाया मला माहितीच नाही, म्हणलं कालच होती म्हणत होती माणसं. तर म्हणली काल बी होती आणि आज फुल आहे आमुष्या, आज खरी आहे आमुष्या, आणि नको जाऊ तू सरपणालाही. तर भावा बहिणीनं ह्या का सरपणाला निघालेले आले परत. आता बघू उद्याच काय असेल ती. आता तर काय बसायचं तसं चटणीबरं खायची भाकरी चटणीवर. ही काय ह्याला किती उशीर झाला उठावते, यार उठकी उठकी, तर नुसता खो खो खोच करत बसलाय, उठाना ना फिटाना. मला बी एकटीला खाऊ वाटाना भावा बहिणीनं, मला पण गोळी खायची. अव आता किती वाजले त्या, किती टाईम झाला. पण ह्या पोराच्या ह्याने काय व्हायना. मला तर वाटतंय त्या योगिताला बोलवून घेती आणि ती तिच्याकडे लावून देती.
तिकडं होईल नीट बघा लगेच झटक्याने, हिथं नीटच व्हाय नाही अहो. योगिताचा गुण आहे, योगिता माणसाला लगेच नेलं दवाखान्यात की अहो त्यांना बरंच वाटतं. आता योगितालाच घेते बोलवून आणि लावते ह्याला, असंच वाटायला लागलंय मला. जाशील का रं? नाही बाया म्हणतोय जात, मग हिथंच बस खोकत ही. बोलावते योगिताला मी. काय झालंय बिचाराला आणि कुठलं झालंय आणि कुठलं नाही, काय एकाएकीच झालंय. आता काय थोडे औषधं थोड्या गोळ्या केल्या वय, मरणाच्या गोळ्या बी दिल्या त्या, औषधं बी आणल्यात. ते कसला आडोळसा आडोळसा ती त्याची बी बाटली आणली, ती बी पितोय, तर खोकलाच राह्या तयार नाही. मला तर लय वैताग आलाय ह्याच्या खोकल्याचा बाया. कारण दमादमाने बी खोकाना, नुसता जोरा जोराने खोकतोय. आणि मी म्हणते की आतड्यावर सूज येईल किंवा नरडं सुजल, खोकून खोकून तोंड वासू वासू खोकतोय बघा, खो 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 खो. काय करावं कामाला तर सारखा ते मिस्त्री बोलवा येतो या, तर ह्यालाच बरं वाटाना तर कसं लावायचं कामाला. म्हणलं चांगलं बरं वाटल्याशिवाय नको बाबा जाऊ कामाला, नाही तर अनेक ज्यादाच व्हायचं. तर हो का मी त्याला तो निघालाय कामाला बरं का भावा बहिणींनो. मला म्हणला जातो कामाला आणि हे, आणि म्हणलं तुला अजून नीट बरं वाटाना हे व्हायना आणि कामाला कुठं निघालाच. आणि म्हणलं मी नाही बाबा तुला म्हणणार कामाला जा, आणि तू म्हणशील तूच म्हणली जा कामाला आणि तोच असं केलं. म्हणलं आपण तुला म्हणणार नाही कामाला जा बी, जसं असेल तसं म्हणलं चटणी भाकरी खायची, काय शिळी भाकरी चटणी खायची, ही जीवाला चांगलं बरं वाटस तर जायचं नाही म्हणलं कामा बिमाला. नाही तर बघ म्हणलं तुझ्या मनाने तुला जायचंय का काय. ते भावा बहिणीनं निघाला होता ते सकाळी कामाला, पण म्या म्हणलं आपल्याला नाही इचरा बिचरायचं की जाऊ का कामाला आणि ही, आणि तो म्हणशील की तूच जा म्हणली कामाला आणि मला ज्यादा झालं. तर म्हणलं नको जाऊ, तर नाही जाऊ दिला. म्हणलं अनेक मला नको त्रास करू बाबा. तरी भावा बहिणीनं त्या आजारी पडल्यापासनं त्याला कसलंच काय त्रास आपण देत नाही काय नाही. आणि कुठं चांगला होता तरी नव्हता तो घरची कामं करत, बाहेरल्या लोकांची करायचा कामं, माझं नव्हता करत अजिबात काय काम. मग आता तर काय आजारी आहे, मग आपल्याला कळाना होय आता ह्याला आजारी आहे, कशाला ह्याला काय सांगावं हे करावं. तर नाही मी काय त्याला सांगत. मला काय का ना भावा बहिणीनं, मी नाही माझ्या जीवाचा विचार करत, मी करतच राहते आपलं कसं होईल तसं आपल्याला.